मुंबईसह परिसरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. घाटकोपर हायवे पोलीस क्वार्टर पेट्रोल पंप येथील होर्डिंग पडल्यामुळे काही लोकांचा मृत्यू झाल्याची भीती आहे. अनेक जण होर्डिंग खाली दबले गेले आहेत. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले. दबलेल्या लोकांना बाहेर काढण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार 4:30 वाजता हा अपघात घडला. घाटकोपर पूर्व येथील पंतनगरमध्ये पूर्व हायवेवर पोलीस ग्राउंड पेट्रोल पंप आहे, इथं हा अपघात घडलाय. होर्डिंगही थेट पेट्रोल पंपावर कोसळली आहे. होर्डिंगचा आकार मोठा होता. अनेक वाहनं, पेट्रोल पंपावरील कर्मचारी होर्डिंग खाली दबले गेले असल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. पाऊस सुरू असल्यानं मदत कार्याला वेळ लागत आहे. अनेक जण होर्डिंग आणि पेट्रोल पंपाखाली दबले गेलेत, त्यांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. जीवितहानीबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही.